देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकाकडून स्वतःच्या बापाला बेदम मारहाण. मारहाणीत बेशुद्ध पडलेला त्र्याऐंशी वर्षाच्या बापाला दवाखान्यात सोडून फौजी फरार. गुन्हा दाखल. मिलिटरी ऑफिसकडून कडक कारवाईची सख्या भावाची मागणी. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, satara जिल्हा प्रतिनिधी.
अ, मी योगेश दादा घाडगे, दादाबापू घाडगे यांचा मुलगा. अ, दुसरा भाऊ जो आहे तो शक्तीदादा घाडगे, जो सध्या अ, इंडियन आर्मीमध्ये सिकंदराबाद येथे नोकरी करत आहे. साधारणतः वीस जानेवारी ते तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान अ, शक्तीदादा घाडगे याने आ- माझे वडील अ, दादाबापू घाडगे जे त्याच्यासोबत सिकंदराबादमध्ये होते त्यांना बेदम मारहाण करून त्यांना बेशुद्ध अवस्थेमध्ये अ, जाण्यास भाग पाडले. अ, बेशुद्ध अवस्थेमध्येच असताना शक्ती अ, घाडगे याने वडिलांना अ, सातारमध्ये साई अमृत हॉस्पिटल येथे घेऊन आला आणि इथे तो सोडून निघून गेला. त्यानंतर अ, आम्ही अ, डॉक्टरांच्या इथे अ, अ, त्यांच्यावर अ, उपचार करते समयी वडिलांनी डॉक्टरांना सांगितलं की त्यांच्यावर मारहाण करण्यात आली होती. सुरुवातीला ते बेशुद्ध असल्यामुळं त्यांना काहीही सांगता येत नव्हतं, पण जसं जसं ते शुद्धीमध्ये येत गेले तसतसे त्यांनी जो घडलेला प्रकार सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं की शक्ती घाडगे याने अ, वडिलांना कानाखाली मारून, अ, हातावर तसेच पाठीमध्ये मारून ढकलून दिलं आणि वडील बेशुद्ध अवस्थेमध्ये गेले. आता सध्या आम्ही त्यांचा एम आर आय केल्यानंतर असं लक्षात आलं आहे की त्यांचा जो पाठीचा मणका आहे त्याला फ्रॅक्चर आलेला आहे आणि त्यामुळं ते वडील चालू शकत नाहीत. हे सगळं अ, जे आहे ते आता टॉलरन टॉलर टॉलरन्सची जी लिमिट आहे ती क्रॉस झालेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही अ, बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे आणि अ, पोलिसांनी त्याच्यामध्ये तीनशे एक्कावन्न आणि तीनशे बावन्न हे कलम लावलं आहे. हॉस्पिटलनेही आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि इनिशिएटिव्ह घेऊन एम एल सी दाखल केली. त्यानंतर शाहूपुरी पोलीस स्टे स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये अ, जी कलमं लावलेली आहे ती एकशे सतरा दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन या प्रकारची कलमं लावलेली आहेत. दोन्ही पोलीस स्टेशनमधून आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळालं आणि फास्टट्रॅकवर गुन्हे नोंदवून घेण्याचं काम करण्यात आलेलं आहे. स्वतः पोलीस हॉस्पिटलमध्ये येऊन आमच्या वडिलांची त्यांनी अ, जबाब लिहून घेतलेला आहे आणि ही त्या जबाबाची अ, कॉपी आहे. तर दोन्ही अ, पोलीस स्टेशननी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, तसंच हॉस्पिटलनेही चांगलं सहकार्य केलेलं आहे. परंतु आमची इथून पुढं अशी अपेक्षा आहे की ही फक्त सुरुवात ठरावी आणि गुन्हेगारास त्याच्या गुन्ह्याची शिक्षा अ, कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी आमचा पाठपुरावा राहील. तसेच अ, मीडियाकडून आमची हीच अपेक्षा राहील की गुन्हेगारास शिक्षा होईपर्यंत आपण त्याचा अ, सोबत पाठपुरावा करू. ही काही पहिली घटना नाही वडिलांना मारण्याची. याच्यापूर्वीही वडिलांना त्यानं दोन तीन वेळा मारहाण केलेली आहे. तसेच आमच्या पूर्णपणे कुट कुटुंबाला त्यांनी त्रस्त करून सोडलेलं आहे. आईला तीन वेळा मारहाण केलेली आहे आणि आईसुद्धा चालू शकत नाही, ज्याचं जिचं वय पंच्याहत्तर वर्ष आहे. वडील आत्ता सध्या एटी थ्री वर्षाचे आहेत. हे ज- माझ्यावर तो अ, कोयता घेऊन अंगावर धावून आला, मला मारहाण केली. या टाईपचे आम्ही ऑलरेडी गुन्हे बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल केले होते. प्रतिबंधकात्मक कार्य कारवाई विशेषतः झाली नाही आणि हा गुन्हेगार आणखी गुन्हे करण्यासाठी सोकावला आहे. हा माणुसकीस काळिंबा फासणारा गुन्हा करत आहे. पूर्णपणे कुटुंब संपवण्याच्या मार्गावर आहे. तर याला अ, कठोरातली कठोर शिक्षा व्हावी ही आमची अ, अपेक्षा आहे. हा जरी सैनिक असला तरीसुद्धा अ, सैनिकाचा अ, वापर करून, मी सैन्यामध्ये आहे, त्याचा वापर करून गेले दहा वर्ष तो पूर्णपणे अ, जी काही मिळकत आहे, जी वडिलांची जमीन आहे, अ, तो स्वतः अ, घेता घेतली आहे ताब्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तो पीक वगैरे घेऊन अ, त्याचा तो स्वतःसाठी वापर करत आहे. बदलापूरमध्ये एक घर आहे मुंबईला, ते सुद्धा त्यानं अतिक्रमण करून स्वतःच्या ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे तो अ, त्याला एक प्रॉपर्टीचा हव्यास निर्माण झाला आहे आणि त्याचा तो त्याचा तो अ, म, स्वतःच्या बळाचा वापर करून पूर्णपणे कुटुंबाला अ, वेठीस धरला आहे. माझ्या वाईफलासुद्धा त्यांनी अश्लील मे अश्लील मेसेज पाठवणे किंवा अ, त्रास देणे ह्या प्रकारचं केलं आहे. आमच्या नातेवाईकामध्ये एकाही नातेवाईकास त्यांनी असं सोडलेलं नाही की त्याचा त्रास झाला नाही. प्रत्येक नातेवाईकास त्यांनी त्रास दिलेला आहे. तरी अम, आता आपण त्याला आपण काही मनोरुग्ण वगैरे असं बोलून अ, ठरवू शकत नाही, पण अ, आमच्या कुटुंबास त्याच्यापासून जीवितास पूर्णपणे धोका आहे. त्यामुळं अ, त्याच्या अ, त्याच्या अ, डिपार्टमेंटला आम्ही ही माहिती देणार आहोत आणि डिपार्टमेंटकडून एक अपेक्षा आहे की त्यांनीसुद्धा त्याच्यावर कारवाई करावी. तसेच इथून पुढं पोलिसांनी अ, जो गुन्हा दाखल केला आहे त्याची.